नमस्कार. टी व्ही इंडस्ट्रीमधून एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली आहे. एका सुप्रसिद्ध मालिका अभिनेत्रीच्या वयाच्या एकोणतीसव्या वर्षी दुःखद निधन झाल्याने टी व्ही जगतातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध अभिनेत्री मनीषा यादव हिचे आकस्मिक निधन झाले आहे. झी टी व्हीवरील jodha akbar या मालिकेतील तिची सलीमा बेगम ही भूमिका प्रचंड गाजली होती. मेंदूत रक्तस्राव झाल्याने तिचा मृत्यू झाला आहे. तिचे वय केवळ एकोणतीस वर्ष इतके होते. मनीषाच्या काही वर्षापूर्वीच लग्न झाले असून तिला एक वर्षाचा मुलगा देखील आहे. मनीषाच्या अशा मृत्यूने एक वर्षाच्या मुलाच्या डोक्यावरील मायेचे छत्र हे कायमचे हरपल्याची खंत सगळ्यांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेत्री मनीषा हिला भावपूर्ण श्रद्धांजली.